फक्त येऊन देऊ नका अजिबात त्यांना. बसू दे, आता बसले. सगळ्यांनी शिस्तीचं पालन केलं. गाड्या सुटल्या, लढत चालू आली. सुंदर असं मैदान श्री मायका देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य या मैदानाचा फायनल फेराबद्दल सुंदर अशा सात गाड्या आणि सात गाड्यांच्या मध्ये आठी तटी ची लढत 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 झाली. मागे बघा, डोळ्याचं बघा, डोळ्याचं पारणं फिटेल अशी फायनलची लढत झाली दोन गाड्यामध्ये. कोण झाला फायनलचा एक नंबरचा मानकरी? गाड्यावर होते साखरवाडी सुजगावकर आणि आड्याला होते रिसोडकर. दोघात काटा किर लढत झाली. निकाल गेला कॅमेराकडे.
शांतता राखा. सकाळपासून जशी शांतता ठेवली तशी शेवटपर्यंत शांतता ठेवा. हा चार बैलाचा मा चार पायाचा माळा आहे. आज ह्याने जिंकली, उद्या त्याने जिंकली, हे होत राहतं.